Hello guys, welcome back to my channel. तर जसं चॅलेंज दिले तीस दिवसाचं, तर पहिला दिवस तर झाला आहे, आत्ताच व्हिडिओ अपलोड केला आहे आणि हा दुसरा दिवस आहे म्हणजेच पंचवीस ऑगस्ट आहे. तर जरा सगळं उशीर न करता ब्लॉगला सुरुवात करूया, चालू करूया. तर आत्ता आहे मी आरवडे गावच्या म्हणजे आमच्या गावच्या चौकात. एवढा सकाळ सकाळी चौकात आलो आहे म्हणजे जरा श्रावण पण संपला आहे, गणपती यायला लागलेत जवळ, दाढी बिडी करून केस कापून घ्यायची म्हणून आलतो. तर दुकान अजून बंद आहे. हे आमच्या मित्राचं दुकान आहे, उमेश गायकवाड. आत्ताच कॉल केला होता त्याला. त्याचं गाव मांजर्डे आहे, पाच किलोमीटर लांब आहे, यायला लागला आहे. पहिला नंबर लावायसाठी लवकर आलो आहे याच्याकडे. बसलोय तोपर्यंत तुम्हाला चौक जाऊतो. हा चौक आहे, ते झेंडा लावलाय, लाईट आहे. इकडे सकाळ सकाळी लोटायला लागलेत बघा. आणि हे गणपतीचं डिजिटल लावले बघा आगमनाचं. आणि ही मराठी शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. उमेश आलाय बघा, आता पावणे आठ वाजलं, आता आले आलेला आहे उमेश.
चालू आहे काय तुला?
हे आहे बघा उमेशचं दुकान.
दुपारी आज या लवकर उमेद आज बरोबर सात होईल.
लाईट बीट लावा जरा. तर दुकान उघडले, आता केस कापून घेतो जरा, दाढी बिडी करतो चकचकीत, आणि मग पुढे बघूया काय काय. डिशचं काम एक आलंय, डिशचं काम करायला जायचं आहे. तिकडे उमेशला दिलेले पैसे तिकडे कमवायचे आहेत आपल्याला जाऊन.
हाय.
काय झालं तर रात्री
गर्दीमुळंच म्हटलं.
कस्टमर लय होतं.
हम्म, हम्म, हम्म.
श्रावण महिना.
श्रावण महिना.
श्रावण महिना संपल्यामुळं गिऱ्हाईक लय होते.
संपल्यामुळं.
ये की भैया.
हे असं आमच्या उमेश दादाला सारखं फोन एक लय येतात, त्यामुळं लय मोठा प्रॉब्लेम आहे.
आहे दुकानात, दुकानात आहे की.
ही फोनची सेवा आल्यापासून तर लय प्रॉब्लेम झाला
आलोय की.
जेवण काय ठेवलंय?
आहे. चांगलं पण आहे आणि प्रॉब्लेम पण आहे.
आहे दोन आहे.
आता बघा पन्नास फोन येते बघा
जेवण काय ठेवलंय?
जेवण मला वाटतं हाय भाजी, शिरा, भात.
काम करूस तर.
काल तीस चाळीस गिराईक झाले.
त्यानंतर
होय, चांगलं झाले मग.
होय, कस्टमर.
साधंच आपलं नॉर्मलच.
ते पुऱ्या भाज्या कोण खात नाही का?
हे नाही नाही नॉर्मलच आहे, साधंच आपलं शिरा भात.
चार वाजता जेवण झाले काल सकाळचं.
होय बघा, असं भरपूर काम असतंय उमेश दादाच नाही.
ती कसं होतं ते कट हो पुऱ्याचं नियोजन तीच होतं, पण ते परत कॅन्सल.
केलं.
नको नको, कोणीच
कालचा डबा हाय असा आहे निम्मा.
तर आमचा आवर आमचा आवरायला लवकर.
हा, तेच की.
अरे किचनाट काम होते.
ते आता अगरबत्ती पूजा वगैरे करून घेतात बघा, मग चालूच भिरकिडी दिवसभर.
अरे कसं होतंय, प्रत्येक ठिकाणी ते आहेच आता.
करणाऱ्याने कमी नाही करायला पाहिजे.
नाही करायला पाहिजे.
अगरबत्ती कुठली आहे होई?
मोगरा चंदन दोन्ही आहे त्या.
बर, जोरात वास येते म्हणा.
हम्म. दोन अगरबत्त्या घेतली.
हम्म. आम्हाला लावणार का देवाला?
तुम्हाला नाही, देवाला. तुम्हाला शेवटच्या दिवशी.
हाय.
अवघड आहे.
आज कधी नाही आम्हाला नंबर मिळाला आहे, नशीब चांगला आहे आमचा आज. तुमचा नंबर मिळाला म्हणजे कसं आहे, आमदाराकडे अपॉइंटमेंट मिळायला काम आहे. <laughs> आहे नाही दादा?
बरोबर.
व्यवस्थित कापा, कोणी कापले विचारलं पाहिजे.
होय. व्यवस्थित कापणं, व्यवस्थित कोडा.
हां, कोरा केस पण कापायचेच की जरा जरा.
ह्याला सांभाळ कसा घेतला यार, सिटिंग चालू आहे लागा इथं.
काय लवकर आलायस?
अरे कालचा नंबर आहे माझा बाबा.
बर, आज आलाय.
मग
जोरात काम आहे.
काल नंबरच आवरून उगाच बसून तर काय करायचं.
तर एक नंबर गेटअप केले आपलं उमेशनं
इकडे ठीक आहे.
आणि दुसरा नंबर घेतला आहे गाड्यानं. पैसे किती द्यायचे?
खराब होत.
दे की पन्नास दे की.
बस किरकोळ पन्नास रुपयात बास केले. आणि हे मैत्री एक बाहेर आमचा लाजायला लागलाय बघा आधी ना.
सत्तर रुपये होते.
ए आणि आता हे तिसरा नंबर आहे इथं
बोल.
ब्लॉग मध्ये दिसते आज आणखी ब्लॉग मध्ये दिसते आज.
केलाय.
दिसू दे
सकाळीच केला.
ब्लॉग मध्ये दिसते म्हणून लाजायला लागलाय बघा मित्र.
व्हायरल व्हायला पाहिजे प्रत्येक लाजायचं काय व्हायरल झाली मी, माझं किती पण व्हायरल होती.
काय भावा,
सुट्टी Not,
हा.
viral माणूस आहे बरं का आरड्यात, ट्रेंडिंगला आहे आता.
सुट्टी नॉट.
ए हो ये इथं बस. करते काय?
हा आता भेटलाय बघ.
या लागते उभ्या दुकानात.
ते त्यांचा वाद होता कोण?
कशाला
फुकट फुकट केस कापून भेटते रे.
पन्नास रुपये मागायला लागला इथं.
कसं झालं?
ए, फुकट घ्यायचं कापून भेटते.
बंद करायला लागेल.
बरं ते नऊ पन्नास देतो, पर आपल्या प्रेक्षकांनी सांगा की जरा लाईक सबस्क्राईब करायला. हो साहेब,
म्हण की ए,
नाही आज आहे बघा वाळ्या लावलाय.
ती लागा लागला हसायला याला पैसे.
अरे तुम्ही म्हणा की दाढी करून झाले, आता जायचं आहे, काम आहे डिस्क. गाडी कुठे गेली? हा ही गाडी, हा आमचीच गाडी नेतो.
गाडी आपली न्या.
चाललेलो कामावर, परत चहाची आठवण झाली म्हणून परत हॉटेलात आलोय बघा. चहातून जाऊया म्हटलं काम करायला. आणि हे आमचे सँडीभाई आहेत.
काय बाबा,
चहा पिऊया आणि जाऊया कामावर. चहा पिऊन झाला, आता जायचं आहे डिशच्या कामावर. चला, उशीर झालाय. चप्पल कुठे गेलं? तर डिश बघायला पोचलोय. ही घर आहे बघा, ही वाट बघायला लागलाय कार्यकर्ता. कुठे आहे टी व्ही?
होय आता.
दाखव की मग. काय झाले?
काय वर बंद झाले.
कितवीला आहेस रे?
आठवीला.
आठवीला. नाव काय?
हर्षवर्धन. ती ही कुठे गेले?
तर हा डिश बिघडलाय, आता रिपेअर करायचा आहे.
ती ही.
लाईट लावायला लागलाय. ह्यो डिश आहे बघा, ह्यो रिपेअर करायचा आहे. हे काम आहे आपलं. सिग्नल गेलाय, सन टी व्हीचा डिश आहे. कधी तर आता कामं कमी आले त्याची, एक दोन कामं येतात कधी तर आठवड्यात. एक डिश रिपेअर करायला दोनशे रुपये घेतोय मी. पटापटा रिपेअर करूया आणि आपल्याला जायचं रोजच्या कामावर ड्रोनवर. ही मशीन आहे माझ्याकडे रिपेअर करायची, म्हणजे सिग्नल दिसतो याच्यावर. पहिल्या वरडायला लागत नाही खाली, आला का सिग्नल, गेला का सिग्नल. त्या मशीनवर वरच्यावरच होते चालू. सन टी व्ही येणार रे.
होय.
झालाय डिश रिपेअर. आता दाखवलं असतं टी व्ही खाली लावून, खरं यांच्याकडे लाईटसाठी बूस्टर नाही. आता हे बूस्टर आणणार नाही, मग टी व्ही चालू करणार. तर आपल्याला लाईट लागत नाही, टी व्ही लागत नाही. वरच्यावर डिश रिपेअर झालाय, आपलं काम झालंय, आपण निघूया. डिशचं काम करून आले काकाच्या दुकानात आणि पाऊस चालू झालाय निबार. आणि आमचा मैत्र आहे बघा विनायक, त्याचं पोरगं रडायला लागले तिकडे पप्पा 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 म्हणून. ए इकडे ये. काय चालले आणि भैया?
निवांत निवांत.
कामावर?
जायचं.
काकाकडे काय काम काढले सकाळ सकाळी?
काकाला गाडी घ्यायला लागते.
पाऊस पडलाय बघा चपचपीत सकाळ सकाळी.
आता कामावर जायचं, पाऊस उघडला पाहिजे मग जायला. अजून काय मालकांचा फोन आला नाही खरं. आता पाऊस चालू झालाय, कामाचं नियोजन काय होणार आहे काय माहीत नाही. <clears throat> आत्ताच मालकांचा फोन आलता, पावसामुळं जरा कामाचं नियोजन थांबलंय, कॉल करतो म्हटल्यात काम असलं तर. मग आता म्हटलं गणपतीच्या मूर्त्या तर बघून घेऊया म्हणून आलतो इथं दुकानात. हे प्रवीण भाऊंचं दुकान आहे. तिथं बेकरी आहे, स्टेशनरी आहे, गिफ्ट सेंटर आहे. आणि इथं सीझनप्रमाणे
त्याप्रमाणे ठेवायच्या.
ज्याप्रमाणे सण आहे त्याप्रमाणे आता हे मूर्त्या पण ठेवल्या, दिवाळीत फटाके ठेवतात, असं सगळं यांच्याकडे असते. मूर्त्या आहेत बघा. तर मूर्ती बघून घेऊया आपण.
करते करते शपथ करते. मी करणारच होती, पण आता जरा गणपती बघायला आले.
कितीपर्यंत आहेत मूर्त्या हो?
मूर्ती आहेत की तीनशे रुपये पासून दोन हजार पर्यंत.
तर आज आहे पंचवीस ऑगस्ट आणि हॉटेलमध्ये मूर्ती बघायला मला लावून दिलं.
जमार नका त्या स्कॅनरला मारा बाईक.
हॉटेलमध्ये मूर्ती बसवणार आहे. तर अशा मूर्त्या आहेत बघा,
सांगायचं हो, माझ्याकडे राहत नाहीत पैसे, ह्यात फटकाय माझ्या. आज दहा लाख दिल की संध्याकाळी घड वाजते ती.
एक नंबर क्वालिटीच्या मूर्त्या आहेत. आरवडेकरांना त्यांचा बघा मूर्ती घेऊन जावा इथनं.
सांगू नका कुणाला बाकी
थांबा की हो, थांबा. मूर्तीचा काय कुठं लागलाय? ही मूर्ती घेतली आम्ही, हे सातशे एक रुपयाला बसले बघा. डिस्काउंट दिले जरा. तर मूर्ती ज्यांना पाहिजे त्यांनी प्रवीण भाऊकडं घेऊन जावा. आणि ही मूर्ती आता आम्ही परवा दिवशी घेऊन जाणार आहे हॉटेलमध्ये. चला मग येतो.
चालतं, ओके, या.
पॅक करून ठेवा व्यवस्थित, दुसरं कोणाला देऊ नका.
नाही नाही, देतोय कसं.
हां, आज काय काम नव्हतं पावसामुळं. पाऊस आल्यावर घरात जाऊन एक दोन तास झोपलो डायरेक्ट बरं का. आणि आता तासगावला आलतो, बँकेत जरा काम होतं, बँकेचं काम केलं आहे. आणि आता म्हटलं जरा गणपतीसाठी शॉपिंग करावी म्हणून इथं आलो आहे. गणपती मंदिराच्या डाव्या बाजूला जोशी गल्ली आहे तासगावात, तिथं आमच्याच गाववाल्याचं दुकान आहे, हर्षली लेडीज शॉपिंग. तिथं जाऊन शॉपिंग करायचं आहे. चला करूया. हे आमचं गाववालेच बघा आणि यांचंच दुकान आहे आणि इथे घ्यायला लागलोय आपण, शॉपिंग करायला लागलो. कितीला आहे हार?
शंभर रुपये.
शंभर. आणि ह्यो मोठा
मोठा आहे तो दीडशे रेट आहे, दीडशे पाच दोनशे रेट आहे, आपल्याला एकशे तीस पर्यंत सोडतो.
हे दोन द्या आणि हे एक हार एक द्या. बघा भरपूर म्हणजे व्हरायटी आहे इथं. तुम्हाला बाहेरून जातो दुकान.
एक नंबरचं गणपती डेकोरेशनचा स्टॉल लावला इथं. आणि गणपती मंदिराच्या बरोबर डाव्या बाजूला जोशी गल्ली आहे. जोशी गल्लीत Harshali ladies and gift shop इथं आहे. कायमस्वरूपी इथं सगळं मटेरियल भेटतंय. आणि आता खास गणपतीमुळं हे डेकोरेशनचं मटेरियलचा स्टॉल लावला आहे. काय पाहिजे ते तुम्हाला एकदम चीपमध्ये कमी किमतीत भेटणार इथं. हे पाण्याच कितीला आहे हो?
कपडा
हा कितीला आहे सांगा हे पाण्याचं?
आलो एक मिनिट. कुठलं? ते साडेसहाशे रुपयाला.
साडेसहाशेला आहे.
समय आहेत, बार लाईट आहेत.
हे फुलं आले वाटतं नवीन
थांबा एक फुलं.
पाण्यात टाकायला. तर भराभरा जरा गडबडीत आहे, मी शॉपिंग करून घेतो इथली आणि बघूया काय काय घेतोय. हाय. तर गणपती डेकोरेशनला ज्या ज्या वस्तू लागतात ते मी घेतल्यात. तर तुम्हीही या ठिकाणी एकदा नक्की भेट द्या. आणि आजचा ब्लॉग इथंच संपतोय. तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या उद्याच्याच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.